मोरया सांस्कृतिक कला आणि क्रीडा मंडळातर्फे कोपरखैरणे इथं पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. मंडळाचं यंदा 24वं वर्ष असून इस्कॉन मंदिरातील फुलांच्या निर्माल्यापासून बनवलेली ही पर्यावरणपूरक श्री गणेशाची मूर्तीची स्थापना करण्यात आली. पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास, यातून मानवी आणि समुद्री जीवांना होत असलेला त्रास देखील या मंडळातर्फे मांडण्यात आलाय. गणरायाची पर्यावरणपूरक आकर्षक मूर्ती आकर्षणाचे केंद्रबिंदू असून श्री गणेशाचं दर्शन घेण्यासाठी गणेश भक्तांची मोठी गर्दी होते. तर बाप्पाच्या दर्शनासाठी गणेश भक्तांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र सध्या या ठिकाणी पाहायला मिळतंय. तर पर्यावरणपूरक अशी ही मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. तर याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी.
मोरया सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळाचा कोपरखैरणेचा इच्छापूर्तीच्या गणपतीच्या दर्शनासाठी गणेश भक्त मोठ्या संख्येने जे आहेत ते या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. इस्कॉन मंदिरामध्ये असलेली साठवलेली फुलं जी आहेत त्या फुलाच्या निर्माल्यापासून जी आहे ही गणपतीची मूर्ती जी आहे ती बनवण्यात आलेली आहे. एक आकर्षक गणेशाचं रूप बघण्यासाठी जे आहे ते गणेश भक्त मोठी गर्दी करताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. इस्कॉन मंदिर जे नवी मुंबईमध्ये स्थायिक आहे आणि नवी मुंबईत या इस्कॉन मंदिरात जमा होणारं हे जे निर्माल्य आहे हे निर्माल्य एकत्र करून 350 ते 400 किलोचं हे निर्माल्य आहे आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच फुलांच्या निर्माल्यापासून बनवलेली ही जी मूर्ती आहे हे एक आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरत आहे. कोपरखैरणेचा इच्छापूर्ती असं या गणपती बाप्पाचं नाव देण्यात आलेलं आहे आणि याच्याच दर्शनासाठी गणेश भक्तांनी जी आहे ती मोठी गर्दी केलेली पाहायला भेटते. एकूणच या मंडळाचे सदस्य जे आहेत ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल, हा कोपरखैरणेचा इच्छापूर्ती फुलांचं निर्माल्य साठवून ही मूर्ती तयार केलेली आहे, किती निर्माल्य असेल याच्यामध्ये काय?
याची तयारी आपली फेब्रुवारी मार्च महिन्यापासून सुरू होते. आपण तसं त्या समजा मागच्या वर्षी आपण राम मंदिर अयोध्यावरून फुलं आणलेली आणि त्याच्यापासून राम अवताराचा आपण बाप्पा साकारला होता. तसंच यावर्षी खारघरचं इस्कॉन टेम्पल आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन फुलं कलेक्ट केली. 300 ते 350 किलो आपल्याला या ठिकाणी फुलं लागली ते बाप्पा साकार करण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये आपण इस्कॉन टेम्पलमध्ये श्रीकृष्णाचा अवतार म्हणून यावर्षी श्रीकृष्ण अवतारात बाप्पा साकारलेला आहे. आणि त्याच्यामध्ये फक्त फुलंच नाही तर फुलांची जी पावडर बनवतो आपण त्याच्यासोबत त्याला डिंकाची साथ मिळते, त्याचबरोबर त्याचा नारळाचा जो काथ्या असतो तो आपण या ठिकाणी वापरतो आणि त्याच्यापासून हा आपला बाप्पा साकार होतो.
नक्कीच या 15 फूट असलेल्या निर्माल्यापासून बनवलेल्या गणेश मूर्तीला पाहण्यासाठी गणेश भक्त जी आहेत ती मोठी गर्दी करताना आपल्याला पाहायला भेटते. कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.